पंजाब डख, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू आणि जिल्हा परभणी. आता उद्याचा नवीन हवामान अंदाज. उद्या पंधरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे. तसेच हवामान पाच दिवस कोरडे राहणार आहे आणि तसेच पाच दिवस हवामान कोरडं राहिल्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपण आपले शेतीची कामे या पाच दिवसामध्ये करून घ्यावी व तसेच वीस तारखेपासून राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी आता पंधरा दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेपर्यंत सगळं शेतीतील कामे आटपून घ्यावी. आता सध्या राज्यामध्ये उद्यापासून वाऱ्याचा वेग वाढेल आणि सूर्यदर्शन होणार आहे. तसेच सूर्यदर्शन होऊन हवामान कोरडे राहणार आहे. शेतकऱ्यांनी आपण आपल्या शेतीची कामे पाच दिवसाच्या या उघाडेमध्ये करून घ्यावी. नंतर वीस तारखेनंतर परत पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यात हवामान कोरडं जरी सांगितलं असलं तरी स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या तासाचा पाऊस पडतो हे देखील माहीत असावे. तसेच राज्यात येत्या पाच दिवसामध्ये जवळजवळ फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये एक पाऊस पडेल आणि तसेच मुंबई देखील पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे या भागात देखील पावसाचा थोडाफार थोडाफार पाऊस पडणार आहे. तसेच जळगाव, बुलढाणा या बुलढाणा आणि अकोला आपल्या मध्य प्रदेशच्या बॉर्डरच्या ज्या जी गावं आहेत त्या ठिकाणी थोडा पाऊस पडणार आहे व इतर राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे. पण हवामान कोरडं जरी असलं तरी स्थानिक वातावरणानुसार राज्यामध्ये अर्ध्या तासाचा पाऊस पडतो हे सर्वांनी माहीत असावे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच आपण मेसेज दिला जाईल. धन्यवाद.